नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? नमस्कार, खूप खूप धन्यवाद कैलास दादा, तुषार दादा, कसे आहात? जेवण वगैरे झालं का? लाईक केल्याबद्दल खरंच दोन्ही दादांचं खूप खूप धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल पण आणि लाईक केल्याबद्दल पण. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? सर्वांनी आनंदात राहा, हॅप्पी राहा प्रत्येकाने. हो ना, नमस्कार सांगितलं मी. 1 वाजता जेवण करणार आहे. ओके. ऊन खूपच आहे. प्रत्येकाने उन्हापासून आपली खरंच काळजी घ्या प्रत्येकाने. कशी आहे तब्येत? विचारूच नका. मला म्हणजे ना तुम्हाला सांगू कैलास दादा, मला म्हणजे खरंच हसू येतंय, की मला खरंच इतकी एलर्जी आली कुठून मला तेच कळत नाहीये. क्षणात मी कशी आहे आणि क्षणात कशी आहे. तुमचे झाले का जेवण? नाही ना, अजून जेवण बाकी आहे. की मला इतकी एलर्जी आली कुठून मला तेच कळत नाहीये. पण खरंच सांगते, मी देवाचे ना आभार मानते, की इतका मला त्रास आहे, तरी देवाने मला असं म्हणजे एलर्जी इतकी दिली आहे ना देवाने, खरंच मी आभार मानते खरंच त्यांचे. रामकृष्ण हरी माऊली. आणि प्रत्येकालाच असं एलर्जी द्यावा अशी मी खरंच प्रार्थना करते, की ज्यांना पण थोड्याही त्रासाने खूप म्हणजे खूप त्रास होतो ना, त्यांना पण माझ्यासारखीच एलर्जी देवाने देवा. छान मस्त एनर्जी आणि सुटल्यावर खूप कामं करा, कष्ट करा, मजेत राहा, आनंदी राहा.
सध्या तेच करते मी, की कितीही जीवाला त्रास होत असताना आनंदातच राहायचं आणि हसत राहायचं माणसाने. जय श्रीराम, जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद कैलास दादा आणि तुषार दादा आल्याबद्दल. हर हर महादेव, हर हर महादेव. सपोर्टिंग कमेंटसाठी पण खूप खूप धन्यवाद. म्हणजे कधी कधी मी खरंच विचार करते <laughs> त्या गोष्टीचा, की रात्र कधी कधी म्हणजे रात्र अशी जाते ना की घशात जीव येतोय माझा, घशात, माहितीये, मी सांगू नाही शकत, शब्द नाहीये मला सांगायला, इतका मला त्रास होतोय. आता 8 दिवसापासून पण माझी खूप खूप तब्येत खराब होते, पण त्या 8 दिवसात पण तुम्हाला विश्वास होणार नाही, इतका त्रास होऊन सुद्धा व्हिडिओ माझे असे आहे ना की व्हिडिओ बघून कोणाला विश्वासच होणार नाही. बहुत बहुत धन्यवाद दीदी लाइव आने के लिए. कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? 3 नंबर लाईक डन. खूप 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 धन्यवाद ताई आल्याबद्दल. आणि प्रत्येकाने खरंच असंच आनंदी जगा आणि हॅप्पी हॅप्पी राहा. हाय ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण कमेंटवर चालले आली आहे. ताई तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केला आहे. ताई तुझं मुंबईचं छोट्या भाऊ आला आहे. ताई तुझं जेवण झालं का? ताई ओळखलं मला? अहो सगळे माझे भाऊ दादा सगळे माझे दादा आहे, आपल्याला ओळखीची गरज नाही आहे. पूर्ण यूट्यूब फॅमिली आपलीच आहे. आपणच जर एकमेकाला विसरलो तर कसं चालेल सांगा? कारण आपली इतकी मोठी फॅमिली आहे आणि खरंच खूप सुंदर फॅमिली आहे आपली. आपल्या यूट्यूब फॅमिलीचं जितकं कौतुक करावं ना शब्द नाही, खरंच सांगते मी, की इतका कामातून वेळात वेळ काढून एकमेकाला वेळ देता आणि एकमेकाला प्रेमाने विचारता की तुम्ही कशा आहात. आणि बोलते ना, आत्ताच्या धावपळीच्या जीवनात खरंच हेच महत्त्वाचं आहे. एकमेकाला तुम्ही काही देऊ घेऊ नका, फक्त प्रेमाचे 2 शब्द आणि आपुलकीचे शब्द, बस. माणसाला याचीच आशा आहे. कारण आत्ताचं जे वातावरण आहे ना त्याच्यामध्ये प्रेमाने कोणी विचारणं हेच खूप महत्त्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. कैलास दादा खूप खूप धन्यवाद. हनुमान जी का आशीर्वाद आपके सदा रहे और आप हंसते मुस्कुराती रहो, यही प्रार्थना है. बहुत बहुत धन्यवाद दीदी लाइव आने के लिए, सपोर्टिंग कमेंट के लिए. जय हनुमान, जय हनुमान. आणि कैलास दादा तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की स्टार्टिंग तुम्ही जी केली होती ना चॅनलची तुमच्या, तर तुम्ही अगोदर म्हणजे बोलत नव्हते ना तुमच्या आवाजात, पण आता तुम्ही खरंच इतकं सुंदर आणि इतके छान व्हिडिओ बनवताय की म्हणजे असं म्हणजे कधी वाटलं नाही की इतकं सुपर तुम्ही बोलताय. तुमचा आवाज पण खणखणीत आहे आणि खरंच व्हिडिओमध्ये तुमचा आवाज इतका म्हणजे खूपच आवाज छान आहे.
प्रयत्न करायचा प्रत्येकाने आपल्या आवाजात पण, नक्कीच प्रत्येकाला जमेल आणि प्रत्येक प्रत्येक भाऊ बहीण माझे जे आहेत सर्वांना जमेल. ताई, मी बंद करतो, काम खूप बाकी आहे. ओके तुषार दादा, तुम्ही वेळात वेळ काढून जॉईन झाले, खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं. ताई, मैं आपकी सभी लॉन्ग वीडियो देखती हूँ, पर शॉर्ट वीडियो पर सिर्फ मैं कमेंट कर पाती हूँ. कमेंट नहीं हो रहा है, पर मैं रोज़ डेली आपकी शॉर्ट वीडियो देखती हूँ, मुझे बहुत अच्छा लगता है. और मेरी कोशिश यही रहती है हमेशा कि मैं हर किसी के शॉर्ट वीडियो और लॉन्ग वीडियो, एक लॉन्ग वीडियो और एक शॉर्ट वीडियो मैं हर किसी का देखती हूँ और कंटिन्यू रोज का काम है. काळजी घ्या ताई. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. असंच एकमेकावर प्रेम असू द्या प्रत्येकाचं, कारण आपण काय एकमेकाला आपल्याला धन दौलत प्रॉपर्टी द्यायची नाही आहे, फक्त प्रेमाचे दोन शब्द. नमस्कार ताई, लाईक केला आहे. खूप खूप धन्यवाद ताई, आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेवण वगैरे झालं का तुमचं? आणि सर्वांनी असंच एकमेकाला फुल सपोर्ट करा, कारण आपण एकमेकाला सपोर्ट करणार आहे ना, तेव्हाच आपल्याला जे आपले लाईव्ह बघता ते पण आपल्याला सपोर्ट करतील आणि करतात ते पण आपल्याला सपोर्ट. आणि राहिला प्रश्न आपल्या मेहनतीचा, तर आपण करतोच. सभी का स्वागत है कविता ताई के लाइव में. बहुत बहुत धन्यवाद दीदी आने के लिए और छान छान कमेंट केली त्याच्यासाठी पण. फक्त एकमेकाला प्रेमाने बोला आणि असंच प्रेमाने बोलत बोलत आपला प्रवास चालू असू द्या. प्रेम द्या, प्रेम घ्या ताई. हो ना, तेच सांगते मी, कारण आताचे जे जीवन चाललंय ना, वेळ नाही आहे कोणाला, कोणासाठी वेळ नाही आहे. पण आपण इतक्या कामातून आपली यूट्यूब फॅमिली वेळात वेळ काढून एकमेकाला वेळ देतात, खरंच सर्वांच्या मनापासून आभार आहे संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचा. सही बात है, सबका साथ सब विकास. आणि नेहमी माझ्या लाईव्हला मी तेच सांगत असते की आपणच एकमेकाला सपोर्ट करणार तर जे आपले लाईव्ह बघतात तेही आपल्याला सपोर्ट करतातच. मग ते काय बघता की यांच्या लाईव्हमध्ये काय चर्चा होते. आज एक महत्त्वाचा पॉईंट बोलेल मी की जे आपले लाईव्ह बघता ना, त्यांचं हेच लक्ष असतं की यांची चर्चा कुठल्या गोष्टीवर असते. सही कहा, जीवन में क्या रखा है. आणि तुम्हाला सांगू का, आताच्या वातावरणात ना क्षणात माणसाचा भरोसा नाही आहे. मग काय काय कोणावर राग भरायचं, रागाने बोलायचं. जेवण झालं का? झालं का ताई? नाही हो ताई, माझं नाही झालं, तुमचं झालं का? हाय मावशी. रेश्मा चोरमले, खूप खूप धन्यवाद रेश्मा.
तू लहान असशील तर तुला मी अरे तुरे करून बोलते, कारण तुझ्या कमेंटवरून तू लहानच वाटते मला. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. CC मध्ये बघतात. हो ना, मग तेच सांगते, ते लाईव्ह आपली चेक करता, बघता की यांच्या लाईव्हमध्ये काय चर्चा असते. आणि नेहमी मी जे आपली लाईव्ह बघते ना त्यांना नेहमी माझी विनंती करूनच बोलते मी की तुम्ही पण आम्हाला. ए दिदा, एक मिनिट कमेंट करा सर्वांनी. दिदूबाई, अरे फोन वाजतोय ना. आणि आज खूप महत्वाचं म्हणजे आज खूपच महत्त्वाचा दिवस आहे. आज थोडंसं तुम्हाला सांगू, बहुतेकांची मुलं 12वीला म्हणजे आहेत ना, आज रिझल्ट आहे. मी तर मुलीला बोलली जे येईल ते येईल रिझल्ट, काही एवढं टेन्शन घेऊ नकोस तू. मी त्यांचा मुलगा आहे, आता जेवण करेल. ओके ताई. मी त्यांचा मुलगा आहे. कोणाचा कोणाचा मुलगा आहे? मला कमेंट कळाली नाही, एकदा कमेंट करा बरं. आणि पूर्ण आपले यूट्यूब फॅमिलीचं खरंच मनापासून धन्यवाद. खूपच छान सपोर्ट करतात ते एकमेकाला आणि असंच वेळात वेळ काढून एकमेकाला खरंच सपोर्ट करा सर्वांनी, कारण आपण एकमेकाला सपोर्ट करणार तरच आपलं पुढं काहीतरी घडणार आहे. त्या हिशोबाने आपण सोबत सोबत चालूया. रेशमाचा ओके. तुमचं सर्वांचं झालं का जेवण? आता सहज मी बसली होती, म्हटलं बघावं लाईव्ह चालू करून. काल केली होती लाईव्ह चालू तर कोणीच नव्हतं इतकं, म्हणजे एखादी कमेंट होती. 12वी रिझल्ट कधी आहे ताई? आज आहे, आज. तेच तर सांगितलं मगाशी मी की माझी मुलगी 12वीला आज 1-2 वाजेपर्यंत रिझल्ट लागणार आहे. मग बघू आता काय, थोडंसं टेन्शन तर आहे मनामध्ये, पण मुलीला म्हटलं काही टेन्शन घेऊ नको, जे असेल ते असेल, कारण आपण मुलांवर दबाव टाकणं चुकीचं आहे. त्यांचा प्रयत्न त्यांनी केला, जितका अभ्यास त्यांना करायचा त्यांनी केला, पेपर पण दिला. आज आहे 2 वाजता येतो. हो ना, आज आहे, तेच सांगते, थोडंसं आहे आज. मी लाईक केला आहे. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि आल्याबद्दल पण. असंच एकमेकांनी छान छान व्हिडिओ बनवा, शॉर्ट पण. आणि बहुतेक तुम्हाला सांगू, व्हिडिओमध्ये असं म्हणजे हे करा ना की समोरच्यांना असं मोटिवेट माणूस झालं पाहिजे ना आपलं. असेही व्हिडिओ बनवा, थोडेफार कॉमेडी पण बनवा आणि प्रत्येक बनवतातच. आणि गाण्याचे वगैरे तर काय आपण असंच नावाला म्हणजे ते बनवावंच लागतं. चॅनल चालवायचं बोललं थोडं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला चॅनल चालवायचा असतो.
कमेंट थांबले आहे, बोला. जास्त वेळ माझी लाईव्ह नाही नसते. 5-1 मिनटं अजून लाईव्ह घेईल मी आणि बंद करेल लाईव्ह. आणि प्रत्येकाला जसा वेळ भेटेल तसं एकमेकाला जॉईन व्हा. कारण कसं आहे माहिती का, असं दिवसातून काही काही 4-5 वेळा लाईव्ह घेता, तर प्रत्येकाला नाही जमत, तर थोडंसं एकमेकाला समजून पण घ्या. असं नका समजू की तो माझ्या लाईव्हला येत नाही, मी 4 वेळा लाईव्ह घेतो असं, म्हणजे एकमेकावर रुसू नका, फुगू नका. रेशमा बेटा तू ऐसा कह रहा है ताई आपको. रेशमा बेटा हूँ, रेशमा बेटा हूँ ऐसा कह रहा है ताई आपको. मुलगा आहे असं? ताई तुमच्याकडे कोण आहे 12वीला? माझी मुलगी आहे ना ताई, मला एकच मुलगी आहे. माझी मुलगी 12वीला आहे. 12वीची एक्झाम दिली तिने. आपने बताया नहीं कविता ताई आपको कितने बच्चे हैं? मेरी एक ही बेटी है. एक ही है बेटी मेरी, मैंने कितनी बार बताया लाइव में, एक ही बेटी है मुझे. बच काय यच एक ही बेटी है मुझे. तो 12वीं का एग्ज़ाम दिया है ना, तो आज रिजल्ट है, तो थोड़ा सा टेंशन है रिजल्ट आने तक. पण जे पण असेल ते आपण जर इतका विचार केला तर पोरगी टेन्शन घेईल. मी तिला सांगते टेन्शन नको घेऊ, जे असेल ते असेल. आणि तुम्हाला सांगू का यूट्यूब फॅमिली, माझं शिक्षण झालेलं नाही आहे. 12वीपर्यंत आली मुलगी, त्याच्यानेच मी खूप खुश आहे. ताई बाय बाय, खाना बनाना है मुझे. ओके, आने के लिए बहुत दिल से धन्यवाद आपका. तुमची मुलगी आहे ताई 12वीला, खूप खूप छान रिझल्ट, काळजी करू नका ताई. धन्यवाद ताई. नाही पण कसं असतं माहिती का ताई, जे असेल ते आपण मुलांना प्रोत्साहन देणार. आपणच त्यांना जर दबाव जर टाकला तर त्यांना टेन्शन येतं. आणि आताची मुलं तुम्हाला माहिती आहे खूप हळवे असतात. आपल्या वेळेची वेळ गेली, आपण समजदार होतो, धाडसी होतो, पण आता तसं नाही आहे. एक मुलगी आहे तुम्ही सांगितली ताई. हो, एकच मुलगी आहे. ये कुठे राहते ग?
ये कुठे राहते ग म्हणजे काय? मी कुठे राहते असं विचारताय का? नवीन कोणी असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करा. आत्ताच्या मुली खूप खूप हुशार आहेत ताई. हुशार आहेत हो ताई, पण आपण असं दम देऊन जर बोललं की नाही पासच व्हायला पाहिजे, रिझल्ट पाचचाच आला पाहिजे, तर असं नाही ना हो चालत. हो, कुठे राहते? मी धुळे मालेगावची आहे. धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे. पुन्हा एकदा संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचा खरंच मनापासून धन्यवाद. सर्वांनी वेळात वेळ काढून लाईव्ह जॉईन केली. असंच प्रत्येकाने एकमेकाला सपोर्ट करा. काय बाई, बोला ताई, बोलताय तुम्ही? नाशिक जवळच मालेगाव ताई. हो ना. अच्छा ताई, आपको भी एक ही बेटी है, मेरी भी एक ही बेटी है. हाँ, मुझे भी एक ही बेटी है, आपको भी एक ही बेटी है. मला वाटले आमच्याकडे मालेगाव ताई. तिकडे पण आहे का मालेगाव? मला एकच मालेगाव माहिती आहे, धुळे मालेगाव, जिथं मी आली आहे सासरी. सासरे म्हणून मालेगाव माहिती आहे मला. आणि प्रत्येकाने कितीही टेन्शन असू द्या, हसत राहा प्रत्येकाने. आणि ज्या गोष्टीने आपल्याला टेन्शन येतं त्या गोष्टीकडं बघूच नका. एकदम सरळ आणि सोपा उपाय त्याच्यावर, की ज्या गोष्टींनी आपलं मन दुखवणार, आपल्याला त्रास होणार, अशा गोष्टींकडं लक्ष देऊच नका आणि बघूच नका. वेळ वाया जातो, असा वेळ वाया घालवू नका. तो तुमचा वेळ दुसरीकडे ॲडजस्ट करा, कारण वेळ खूप महत्त्वाचा आहे. एक एक मिनटं जर विचार केला ना, खूप महत्त्वाचा आहे आपला वेळ. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मागे बोलली आपण मी ताई मालेगाववरून गाव. हो ना ताई. आणि प्रत्येकाला खरंच जसा वेळ भेटेल तसं एकमेकाच्या चॅनलला भेट द्या. तालुका आहे का मालेगाव ताई? नाही नाही, तालुका नाही आहे. मनमाडच्या पुढे, मनमाड तालुका नाही आहे मालेगाव.
आणि तुम्हाला सांगू का ताई, खरंच मला म्हणजे हसू येतं की मला इतका त्रास आहे सध्या, मी इतका माझ्या तब्येतीमुळे परेशान आहे ना, पण देवाने मला खरंच मला इतकी एनर्जी दिली आहे अशा परिस्थितीमध्ये पण. खरंच मला म्हणजे कधी कधी मी आभार मानते देवाचे की खरंच देवाने कसं मला इतकी एनर्जी दिली आहे. मला इतका जीवाला त्रास आहे की मी सांगू नाही शकत, इतक्या त्रासातून मी चालते. आमचा तालुका आहे मालेगाव. हो का ताई, तुम्ही नाशिकला येता का? हो, येतो ना, असं काम वगैरे काही राहिलं ना तेव्हा येतो आम्ही नाशिकला. तुम्ही पण येता का नाशिकला ताई? हाय, बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करने के लिए. कैसे हो आप? टिकली का लावते ग? खाना हो गया क्या आपका? गुड इवनिंग, बहुत बहुत धन्यवाद लाइव आने के लिए, दिल से धन्यवाद आपका. कैसे हो आप? खाना खा चुके आप? ऊन खूप आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. लाईक डन जी, बहुत बहुत धन्यवाद जी आपका. आपकी कमेंट मुझे सही में बहुत अच्छी लगती है और हर किसी ने एक दूसरे को ऐसी ही कमेंट करे, बोलते ना, एक आदर होता है उस कमेंट में की आपण समोरच्याला काय आदराने कमेंट करतो हे आपल्याला स्वतःला कळायला पाहिजे की आपण काय टायपिंग करतोय, आपण काय लिहितोय. जर आपल्याला आपली चुकी कळत नाही ना, तर माणसाचा जन्म व्यर्थ आहे. जन्माला येणंच चुकीचं आहे. मला यायचंय नाशिकला भेटायला, आपण भेटू का ताई? मग डायरेक्ट मालेगावलाच या ना ताई, खरंच या मालेगावला. केव्हा येणार मला सांगा बरं, केव्हा येणार सांगा तर. आणि एक बोलायला आवडेल मला. लाइक डन जी, आप है क्या जी? क्या गए दो कमेंट करके? 2 मिनट सिर्फ लाइव है मेरी. ऐसे एक दूसरे को सपोर्ट करो. आणि खरंच आज मला थोडंसं टेन्शन आहे पोरीचा रिझल्ट येईपर्यंत. रिझल्ट आला ना की एक शॉर्ट व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेल आज माझा मुलीचा रिझल्ट आल्यावर, जो पण असेल तो. <laughs> मला तर विश्वास आहे पूर्ण. आमच्या ग्रुपमध्ये या ताई, नाशिकच्या ताईचा ग्रुप, नाशिकचा ग्रुप कोणता पण, अजून कोण कोण आहे त्यांच्या ग्रुपमध्ये?
खरंच ताई, असा ग्रुप तयार करायचा आहे हो. म्हणजे कसं असतं माहिती का, आपला असा ग्रुप असला ना की कुठं फिरायला वगैरे जायचं असलं तर आपण ठरवू शकतो आणि लांब लांब पण आपण जाऊ शकतो फिरायला वगैरे. कारण मी ना आता बोर झाली एकदम. कधी तब्येत बरी होणार आणि कधी मी बाहेर जाणार. कामावर आहे आता हो. ओके. कामातून काम वेळ काढून तुम्ही लाईव्ह जॉईन केली, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद आहे. आणि असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा प्रत्येकाने. Bye bye bye. Okay, आने के लिए सही में दिल से धन्यवाद आपका. ऐसे ही टाइम निकाल के एक दूसरे को सपोर्ट करते रहे. माधुरी पाटील वाघजी नाव, माधुरी पाटील वाघजी नाव. माधुरी टॉक शो घ्यायला आहे. माधुरी टॉक शो चॅनल आहे. हो का? माधुरी टॉक शो चॅनल आहे. थांब, याचं ना स्क्रीनशॉट काढते. नाव माझ्या कधी लक्षात नाही राहिलं तर मी नंतर चेक करते चॅनल त्यांचा. हाय, नवीन कोणी असेल तर खरंच मनापासून धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला. कविता शेजवळ लाईव्हला सर्वांचं मनापासून धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे. आणि कोणी कोणावर राग भरत जाऊ नका, कारण बहुतेकांना कामामुळे एकमेकाला वेळ द्यायला जरा कमी वेळ भेटतो. तर असं एकमेकावर राग वगैरे भरू नका. जसं प्रत्येकाला वेळ भेटतो तसं आपण एकमेकाला जॉईन करतो, चॅनलला भेट देतो. पण नेहमी मी एकच सांगते की प्रत्येकाचे शॉर्ट व्हिडिओ आणि एखादा लॉंग व्हिडिओ पण बघत जा प्रत्येकाने वेळ काढून. आणि जे पण आमची लाईव्ह बघताना त्यांना पण पुन्हा पुन्हा सांगते मी की आम्हा सर्वांना तुमच्या सपोर्टची पण खूप गरज आहे, तर प्लीज तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा. आणि मी नेहमी स्वतःसाठीच बोलत नसते, मी सर्वांसाठी बोलत असते. <laughs> तुमच्या ओळखीचे आहे का ताई? चॅनल आहे का त्यांचा?
चला ताई, बाय. काळजी घ्या प्रत्येकाने. लाईव्ह बंद करते मी. 15 मिनिटच लाईव्ह घ्यायची होती, <laughs> 20 मिनिटाच्या वर झाले. आणि पुन्हा एकदा सांगते मी, जे पण आमचे लाईव्ह बघताय त्यांनी नक्कीच आम्हा सर्वांना सपोर्ट करा. तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. चला बाय सर्वांना. 4 वर्षापासून ओळखते. हो का? बघते मी त्यांचं चॅनल चेक करते, कळेल मला मग. बाय ताई, काळजी घ्या सर्वांनी, कारण ऊन खूपच आहे. बंद करते हा ताई, बायचा मेसेज टाका तर. बाय बाय ताई, ओके.